जय शिवराय सर्वांना. तर आमच्या गावातून एक गाडी भरून परळी इथं आलेली आहे. इथं बघा, मयत गांधी सर यांचं ग्लोबल विकास ट्रस्ट हे ज्यांनी 30 एकरमध्ये जे शेतकऱ्यासाठी बांधले ते खरंच पाहण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी जाऊन तिथं पाहावे असं त्यांना पण वाटतं आणि मला पण वाटतं. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी एकदा तिथं जाऊनच या. तुम्हाला जी बी माहिती लागते का भविष्याची, जी भविष्यात जी शेती होणार आहे, जी टेक्नॉलॉजी भविष्यात शेतकऱ्याला भेटावत अशी त्यांची इच्छा आहे की जी येणार आहे ती सर्व माहिती इथं त्यांनी उपलब्ध करून दिलेली, जी भविष्यात जी येणार आहे.
काय करतं, जेवढं पाणी पिंग आहे
तुम्हाला शेतीविषयी कोणची बी माहिती पाहिजे असेल तर इथं भेटून जाईल.
साईडला बी अशी हौद आहे आणि वरी हौद आहे, ते ऑटोमॅटिक
हे परळी इथे 30 एकरमध्ये तिथं राहण्या खाण्याची सोय. तुम्ही जर 2 दिवस राहिलात तरी काय हरकत नाही, तिथं फ्रीमध्ये राहण्याची खायची सोय दिली. तुम्ही गाडी जर भाड्याने घेऊन गेले तर ते गाडीचे पण पैसे देतात. इतकी सोय त्यांनी केलेली.
नाली काढून दिलेली.
पूर्ण गौशाळापासून टोटल जे बी लागते, गोबर गॅस असो, गौशाळा असो, टोटल त्यांनी तिथे केलेलं आहे.
याच्यापैकी आता भव्य
फक्त आपल्याला जाऊन तिथे एकदा पाहावे, प्रत्येक शेतकऱ्याने जाऊन पाहायलाच पाहिजे असं ते त्यांचं 30 एकरमध्ये आहे. आता यामध्ये ही गौशाळा बोलत तर हे पहा, आम्हाला गोबर गॅसविषयी तिथले जे बी स्टाफ आहेत ते दोघंजणं, विजय नवले म्हणून आणि ते दुसरं काय माहीत नाही त्याचं नाव काय आहे, तर ते पूर्ण माहिती सांगतात दिवसभर. त्यांचे जे बी 4-5 जण असतात, पूर्ण टीमच एक असते शेतकऱ्यासाठी. त्यांचं डेलीचं कामच असते, कुठून तरी शेतकरी बोलायचे, ती गाडी भाड्या देतात. मग ती इतके तयार आहेत तुम्हाला सांगतो की आपल्याला नुसतं जाऊनच पाहिजे. हे पहा, हे भविष्यात शेतीची वातावरण कसं मेंटेन करायचं, हवा कुठून येते, पाऊस किती झाला, पिकाला किती पाणी द्यायचं, पाणी कधी द्यायचं, त्याच्यावर रोग कोणता झाला, ही टेक्नॉलॉजी त्याने बसलेली आहे तिथं.